दुःखद घटना घडली. कैलासवासी शिवाजी देवराम पेखळे यांचं हृदयविकाराच्या झटक्याने आज दुःखद निधन झालं. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये वंचित बहुजन आघाडी, छावा क्रांतिवीर सेना हे दोन्ही पक्ष सहभागी आहे. ईश्वर पेखळे भाऊंच्या आत्म्यास शांती देवो, या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर लोकसभेचे दिवस जर जास्त असते तर ही सभा सुद्धा दाजी मी तुम्हाला कॅन्सल करायला लावली असती, परंतु एका तालुक्यात एकदाच आता यायला मिळेल, त्यामुळं मी सांगितलं जसे असेल तसं आपण करू. शेवटी ते दुःख एकीकडे आहे आणि निवडणूक एकीकडे असते, त्या दुःखात आपण निश्चित सगळे सहभागी आहोत. आज पांगरी या गावामध्ये सिन्नर तालुक्याच्या सांगता सभेची या ठिकाणी सभा आमचे दाजी ज्या आज मधल्या वडिलांच्या ठिकाणी आहे, त्यांनी या ठिकाणी या सगळ्या सभेचं त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांनी आयोजन केलं. प्रथमतः तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून ऋणदेश व्यक्त करतो. नाशिक लोकसभा या लोकसभेची निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्या प्रास्ताविक करताना या गावचे प्रश्न सांगितले. भाऊ, मला या गावात 20 वर्षापासून मी येतो, हे गाव काय मला नवीन नाही आणि या तालुक्याचे प्रश्नही नवीन नाही. त्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यासाठी कित्येक वेळा आंदोलनं झाली, त्या आंदोलनांमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. गुरांना चारा मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, परंतु दुधाला भाव मिळत नाही पण दारूला भाव मिळतो, पाण्याला भाव मिळतो, पण ह्या तालुक्यातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही. स्वतःच्या आयुष्यानं जे दूध पिकून कमवतात त्या दुधालाही भाव देत नाही आणि बेरोजगारची कुऱ्हाड या तालुक्यावर आतापर्यंत पाडली गेली. अख्खा जिल्हा सदन आहे आणि सिन्नर तालुका हा ओसाड आहे. दुष्काळी म्हणून या जिल्ह्याची कायम या तालुक्याची नोंद होत असते, लक्षात घ्या, पण याच्यासाठी प्रयत्न कोणी करत नाही. आणि त्याच तालुक्यातले तुमचे भूमिपुत्र आता नाशिक लोकसभेला उभे आहेत. भूमिपुत्र इथं 10वी नापास झाले, आता 12वी पास करायला आमच्याकडे पाठवू राहिले. अहो, ज्यांना 10वीची परीक्षा पास होत नाही ते 12वीची परीक्षा कसे पास होणार मला सांगा ना. आज आमची सकाळी पवन भाऊ आपली त्यांची भेट झाली. भेट आप्पा इतकी चांगली होती, की मला हे कळालं नाही, मी नेमका प्रतिस्पर्धी या तिन्ही उमेदवारांचा झालो कसा. काल हे एका ठिकाणी आले, हेमंत आप्पा आणि राजाभाऊ एकमेकाच्या गळ्यात पडले. सकाळी राजाभाऊची गाडी माझ्यापासून गेली, पण राजाभाऊनी वाकडी मान करून गेली. मी म्हटलं आपला विजय इथंच आहे, कारण खरंच यांना आपला एलर्जी झाली, आपला विजय निश्चित झाला. मी पवन भाऊला गाडीत फोन करून सांगितलं, भाऊ म्हटलं उमेदवार गेले पण पाहायला सुद्धा तयार नाही. अहो राजा भाऊ, इतक्या दिवस तुम्हाला करण गायकर गोड लागत होते आणि उमेदवारी जशी सुरू झाली तुम्हाला वाईट वाटायला लागले. इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका. निवडणुका ह्या लढायच्या असतात, त्या मैत्रीपूर्ण लढायच्या असतात. मी ठरवून घेतलं होतं की यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही, कारण टीका टिप्पणी सारखी यांनी काही दिवस लावले नाही, यांचा प्रचार करायचं काही काम नाही. पण सकाळी ज्या पद्धतीने त्यांनी व्यवहार केला, मला वाटलं बरं झालं, चला या तिघांचाही मीच एका आता प्रतिस्पर्धी आहे. आणि असू द्या ना, आम्ही लढवय्ये आहोत. लढणाऱ्या माणसाला, संघर्ष करणाऱ्या माणसाला समोर किती सैन्याचे कधी तमा नसते, त्याचं ध्येय एकच असतं, त्या विजयापर्यंत पोहोचणं आणि विजयाची गुढी उभारणं. आज श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो, साहेबांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा नाही देणार तर 4 जून रोजी या नाशिक जिल्ह्यावर वंचितचा ध्वज फडकावून त्या वंचितच्या ध्वजाला विजयी गुलाल आणि गणेशचा सलाम दिल्याशिवाय साहेबांना आपण शुभेच्छा देणार नाही. भाऊ लक्षात घ्या, वाढदिवस साहेबांचा हा आनंदाचा दिवस आहे, लक्षात घ्या. आणि तो आनंदाचा दिवस आज अख्ख्या महाराष्ट्रात साजरा होतोय, त्याच्यात तीळ मात्र शंका नाहीये. पण वंचितच्या आणि आपल्या बसलेल्या सगळ्या समाज बांधवांना मी या ठिकाणी एकच सांगेल, साहेबांना जर खऱ्या अर्थानं तुम्हाला गिफ्ट द्यायचे असेल ना तर करण गायकर उमेदवार बघू नका, साहेबांनी वंचितचा उमेदवार ठिकाणी दिलाय तो दगड समजून त्याला त्या ठिकाणी मतदान करा आणि साहेबांना विजयाचा गुलाल लावा. हे त्या वाढदिवसाच्या दिवशी मी तुम्हाला सांगतो. दुसरे आपले उमेदवार हेमंत आप्पा गोडसे. अहो या माणसाकडे पाहिलं का मलाच प्रश्न पडतो, यांच्यावर टीका करावा की हसावं की रडावं. समोरून काही बोललं तरी हसतच राहतात, कारण यांना माहित आहे आपल्याला समोरचे लोक मनातून फक्त आणि फक्त शिव्याच देतात, आपल्याबद्दल काही चांगलं बोलत नाही. आज मी सगळ्या गावांमध्ये आम्ही फिरत असताना यांची अवस्था पाहिलेली, अत्यंत बिकट अवस्था आहे. एकही माणूस असा आम्हाला भेटला नाही की तो म्हणतोय की बाबा हेमंत गोडसेंना मतदान द्या. राजा भाऊ माझ्याबद्दल तरी सिन्नरमध्ये बोलले लोक, आमच्या शहरात अजून काही ओळख पण ओळख परेड चालू उमेदवाराची. उमेदवार किती भारी आहे बघा, ओळख परेड. ओळख करून देण्यासाठी ज्या माणसाला जावं लागतं त्याला लोकसभेची उमेदवारी मिळते. याच्यातच दुर्भाग्य, लक्षात घ्या. काय उमेदवारी करणार आहे तुम्ही, तुमचं विजन काय? विजन स्पष्ट पाहिजे माणसाचं. होल्डिंग लावले गावागावात, शेतकऱ्याला सुखी समृद्ध करणार. अहो राजा भाऊ, शेतकरी नंतर पहिले त्याला पाणी द्या तालुक्याला, मग त्याच्या समृद्धीचा विषय घ्या. पहिले पाणी तर आणा, पाण्याचा पत्ता नाही, शेतकऱ्याला समृद्ध करायला चालले. अरे काय तुमचे डोके, काय तुमचे विचार, काय तुमचा अभ्यास आहे? अहो या सिन्नर महा तालुक्यामध्ये MIDC आहे, त्या MIDCची अवस्था काय आहे?
एखादा मोठा प्रोजेक्ट दिसतोय? तुम्ही आमदारकी भोगली ना, खासदारांचं तर कामच नाही, त्यांचं सांगण्यासारखं एकही काम आठवत नाही, त्यामुळे त्यांच्यावर टीका तरी काय करावी? ज्या माणसाने कामच केलं नाही त्याच्यावर काय बोलणार आहे, काय बोलावं या लोकांवर? याच्यामुळे आपलं विजन स्पष्ट आहे, लक्षात घ्या. या इगतपुरीपासून सिन्नर तालुका सुरू होतो त्या बाजूने. आज आम्ही समृद्धीकडे येत होतो, त्या ठिकाणी एक डोंगरातून समृद्धी गेली, तिथून एक बोगदा काढलेला आहे. अहो त्या ठिकाणी तिकडनं जर एक बांध मोठा बांधला आणि पावसाळ्याचं पाणी जर त्या ठिकाणी अडवलं तर मला वाटतं अर्धा सिन्नर तालुका हा पाण्याखाली येईल आणि पाण्याचा प्रश्न सुटेल. यांच्या डोक्यात ते जातच नाही. यांना माहित आहे या सिन्नर तालुक्याला जर आपण पाणी दिलं तर हे लोक प्रचाराला सिन्नरला नाशिकला येणारच नाही. आज तुम्हाला सांगतो, नाशिकमध्ये सकाळी अविनाश भाऊ आम्ही त्या ठिकाणी होतो, अहो सगळे लोक बाहेरून आणलेले होते, सगळे लोक गाड्या घेऊन वाट पाहत होते. एक माणूस गावातला त्या सभेला जात नाही. आमच्या समोर आमचे लोक पोरं सगळे त्या ठिकाणी उभे होते, त्यातले काही पोरं आज या ठिकाणी माझ्या सोबत आहे. एकही माणूस नाही, आमच्या फक्त दोन गाड्या आमच्या सोबत होत्या, अख्खे सैद पिंपरीला त्या लोक त्या ठिकाणी. जर तुम्हाला एवढी अवस्था बिकट तुमची तर कशा निवडणुका लढता हो तुम्ही? मराठा आरक्षणावर यांना मराठा म्हणून मतं लागतात. राजांनी मागे सांगितलं का 4 उमेदवार मराठा आहेत ना, ही मराठ्यांचीच लढाई सुरू झालेली आहे. म्हणूनच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला वंचितची मतं ही बोनस मध्ये या ठिकाणी माझा पाया मजबूत करून मराठ्यांचे मतं मिळवून त्या ठिकाणी त्या विजयाचा शिल्पकार करण्याचा त्यांनी संकल्प केला आणि तो मी पूर्ण करून टाकला.
इथंच आहे ना.
या सभेच्या माध्यमातून मी या दोन्ही उमेदवारांना विचारतो, ज्या पद्धतीनं मी माझ्या पॉम्पलेटमध्ये जे माझं माहिती पत्रक आहे त्याच्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न स्पष्टपणे लिहिलेला आहे.
5-6 चालू आता काय सांगता येत नाही.
अरे बांडगुळांनो, तुम्ही आम्हाला म्हणता की तुम्ही वंचितची उमेदवारी का केली?
हा.
अरे तुमच्या नेत्यांपेक्षा आमचे श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब किती पटीने चांगले. त्यांनी मला सांगितलं मराठा आरक्षणाचा प्रश्न पहिला घे, कारण तो तुझ्यासाठी महत्वाचा आहे, समाजासाठी महत्वाचा आहे. जर माझे नेते मला जर मराठा आरक्षणावर बोलायला मुभा देणार असेल तर मला वंचितची उमेदवारी तुमच्यापेक्षा कमी प्रिय आहे आणि त्या वंचित बरोबर आम्ही निष्ठेने राहणार आहोत, लक्षात घ्या.
मग काय करू? मी नेमकं
दुसरा प्रश्न माझा शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी आहे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजे. शेतकऱ्याला सुखी करणार पण कसे करणार हे पण तर लिहायचं ना त्या बोर्डावर. फक्त लिहिलंय शेतकऱ्याला सुखी समृद्ध करणार, कसे करणार? लुटून की परत एखादा रस्ता घालून, म्हणजे एखादा परत रस्ता आणायचा, त्याला जमीन विकायला लावायचा, बंगले घ्यायला लावायचे, त्यांच्या पोरांना हॉटेलमध्ये दारूच्या पार्ट्या करायला लावायच्या, असं समृद्ध करणार आहे का?
इथं कोणीच नाही का नाईटला? हा
मग त्याच्यासाठी त्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजे.
हा
हा दुसरा मुद्दा आपण त्या ठिकाणी घेतला, लक्षात घ्या. तिसरा विषय बोलताना सगळ्यांनी सांगितलं का संविधान.
हा.
संविधान हे टिकलं पाहिजे. संविधान जर टिकलं तर हा देश टिकेल, लक्षात घ्या. या देशाला, भारत देशाला का महत्व आहे? या देशामध्ये लोकशाही आहे. इथला राजा ही जनता ठरवत असते आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये जो अधिकार दिलाय तो अधिकार हे बंद करण्याचं धाडस हे भाजपवासी जर करत असेल तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून ती संविधान वाचवण्यासाठी आपल्याला वंचितला मतदान करावं लागेल, लक्षात घ्या. करण गायकरला मतदान करण्यापेक्षा संविधान वाचवण्यासाठी आपण मतदान केलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे. साधे सरळ प्रश्न तुमचे. अहो, दुधाला भाव का मिळत नाही? डेऱ्या कोणाच्या? या डेऱ्यांचे मालक कोण? आणि मग तुम्हाला भाव कशाला देतील? मग तुम्हाला भाव दिला तुम्ही डेऱ्याने टाकणार का? मग दुधात काही परवडतच नाही हे दाखवायचं आणि तुमचं दूध लुटून घ्यायचं, तिकडे जाऊन 60 रुपयाने विकायचा. हा धंदा आहे ना, हा धंदा आहे सगळ्या. तुमच्या ढेपीचा भाव किती? गाईचा फोटो राजा भाऊचा किती? राजा भाऊला विचार ना त्यांचं दूध किती लिटर जातं, काय किती रुपयाने जातं, किती नाटक करणार? त्या ढेपीचा भाव तरी माहित आहे का मला? ती ढेप किती रुपयाची लागते? मग का आवाज उठवत नाही लोकसभेमध्ये? आता तुम्ही प्रचार करताना प्रचारात बोला ना की मी दुधाला आम्ही भाव देईन, दुधाला मी किमान 50 रुपये भाव गाईच्या दुधाला देईन आणि म्हशीच्या दुधाला 60 रुपये भाव देईन. लोकसभेत मी तो आवाज उठवेन. नाही बोलू शकत, कारण पक्षाच्या दावणीला बांधलेले, लक्षात घ्या. अरे प्रकाश आंबेडकरांनी माझ्यासारखा एक बछडा या ठिकाणी सोडलाय, ज्याला व्यक्ती स्वातंत्र्य दिले, कारण हा पक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवानं काढलाय, त्याच्यामुळे मला व्यक्ती स्वातंत्र्य बोलण्याला. यांना व्यक्ती स्वातंत्र्य नाहीये, यांना स्क्रिप्ट येते तेवढंच बोलायचं, त्याच्या पलीकडे जायचं नाही. मी सांगतो आजच्या या सभेमधून मी जाहीर आव्हान दोन्ही उमेदवारांना करतो, तुम्ही मराठा आरक्षणावर स्पष्ट बोला, नाही तर मराठ्यांची मतं मागायची बंद करा. तुम्ही आम्हाला म्हणतात करण गायकरनी काय केलं? अरे 15 वर्ष 147 केसेस अंगावर घेऊन अनेक वेळा जेलच्या वाऱ्या भोगल्या तो करण गायकर आज मराठ्यांकडे मताची भीक मागतोय, कारण त्यांनी काम केलंय. तुमच्याकडे काय हो, काय केलंय तुम्ही मराठ्यांसाठी? तुम्ही मराठ्यांकडे मतं मागायला चालले. म्हणून सांगतो मराठ्यांनो, सावध राहा, रात्र वैऱ्याची. हे फक्त निवडणुका आल्या का तुम्ही आठवतात, निवडणुका गेल्या का तुम्ही कोण आणि आम्ही कोण. अहो या पांगरीमध्ये किती दिवस आंदोलन चाललं? 109 दिवस. राजा भाऊ किती वेळा आले सांगा ना पांगरीवाल्यांना, राजा भाऊ किती वेळा आले? मग यांना का मतं देणार तुम्ही मला सांगा? ज्या माणसाला मराठ्यांचं आंदोलन चालत नाही, त्या आंदोलनाला जायला लाज वाटते, तुम्ही त्याला मतदान देणार आहे का पांगरीवासियांनो? सांगा ना. तुमच्या दुधाचं इथं किती दिवस आंदोलन झालं? तुम्ही किती वेळा रस्ता रोको केले? किती वेळा राजा भाऊ आले? किती वेळा हेमंत गोडसे आले? अहो हेमंत गोडसे खासदार होते, आले का तुमच्या गावात?
मग का मतं देणार तुम्ही आणि का त्यांनी मतं मागावे? यांना पहिली गोष्ट तर मराठा समाजाचे मतं मागायचा अधिकारच नाही. मी तुम्हाला सांगतो, जो मराठा समाजासाठी येईल मराठा समाजासाठी त्याला मतदान करेल. मराठा योद्धा जरांगे पाटलांनी सांगितलं जे आमच्या मागण्यांच्या बरोबर असतील. अहो मी तर पहिल्यापासून 14 वर्षाची आमची दोस्ती लक्षात घ्या. मी आजही माझ्या पत्रकात त्या ठिकाणी हमी दिली की मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या मागण्यांच्या बरोबर मी इथून मागेही होतो आणि खासदार झाल्यानंतर सुद्धा मी त्याच ताकदीने उभा राहील आणि जर नाही राहिलो तर त्याच दिवशी माझा राजीनामा तुम्ही मागा. समाजाने माझा राजीनामा मागितला तर राजीनामा देण्याची ताकद सुद्धा त्या ठिकाणी मी ठेवेल. ही मी प्रतिज्ञा केलेली लक्षात घ्या. पहिलीच ओळ आहे. तुम्ही सगळे पत्रक वाचा. अहो यांच्या पत्रकात फक्त यांची निशाणी, यांचं चिन्ह आहे. आता चिन्हही लोकांना कळत नाही. ते चिन्ह राजा भाऊ धनुष्य आहे की हेमंत गोडसेची मशाल आहे हेच कळायला मार्ग नाही. हे सारखी ती मशाल घेऊन फिरा. ते म्हणलं काय झालंय बाबा, हे काही बोलती नाही, ती मशालच दाखवलं. अरे ती मशाल मला नंतर कळालं, यांना टेन्शन आलंय की प्रचार करायला आपण जातो, शिवसेनेचा लोक म्हणतात धनुष्यबाणाला मतदान करणार, धनुष्यवाले मतदान करायला जातात ते म्हणजे आम्ही मशालीला मतदान करणार. ना लोकांना हे कळलं ना यांना लोक कळना. किती मिसअंडरस्टँडिंग. निवडणूक बघा ना कशी झाली, शिवसेना वर्सेस शिवसेना. आता उद्धव ठाकरे येणार, इथं काय म्हणणार, धनुष्यबाणाला मतदान करू नका. आता सांगा बरं, कुठं न्यायचा अधिकार आपा बरोबर आहे का? हे उद्धव ठाकरे येणार, ते काय म्हणणार, धनुष्यबाणाला मतदान करू नका. ज्यांनी धनुष्य ज्यांच्या वडिलांनी आणला, ज्यांचा बाप यांनी चोरला, त्याच उद्धव ठाकरेंना विचारता तुम्हाला धनुष्यबाण चालणार नाही. आता मशालीसाठी एकनाथ शिंदे या इकडे येणार, म्हणणार मशालीला मतदान करू नका, उद्धव ठाकरे गद्दार आहे. आहे का विश्वास? ही राजकारणाची प्रतिमा आहे. यांचे भाषण येत आहे, हे म्हणतात हा गद्दार आहे, तो म्हणतात तो खुद्दार आहे. अरे बाबा ना, तुमच्यात गद्दार खुद्दार आम्हालाच कळलं ना. काय ह्या पक्षात होते, दुसऱ्या दिवशी रात्री फरार झाले, दुसऱ्या पक्षात गेले, आम्हाला कळत नाही तुम्ही राहणार. बरं, उद्या राजा भाऊ माझे निवडून आल्यावर त्या शिवसेनेत राहील याची गॅरंटी का आहे का गॅरंटी? मग त्याच्यापेक्षा तुमच्यासारखा मी सर्वसामान्यांचं लेकरू प्रकाश आंबेडकर साहेबांच्या स्वाभिमानी पक्षात आहे, त्या ठिकाणी निवडून आला तर राहील याच्यासाठी मतदान करा की तुमचं मतदान वाया जाणार नाही, याच्यासाठी तुम्ही मतं केली पाहिजे. आणि खरंच सांगतो तुम्हाला, सांगतो, यांच्यावर टीका टिप्पणी करण्यात मला काहीच रस नाही. आणि हे त्या लायकीचे सुद्धा नाही, तुम्हाला सांगतो. आता हे माझ्यावर टीका टिप्पणी करतात तिकडून, तो याचे मतं खायला उभा राहिला, याचे मतं खायला उभा राहिला. तुमच्या काय बापाचं काय टेंडर दिलं काय माझ्याकडे मतं खायला? अरे मी माझ्यासाठी उभा राहिलो, माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक मी लढतो आणि ती श्रद्धेय बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, मराठा समाजाच्या आशीर्वादानं, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांच्या कृपा आशीर्वादानं मतदान रूपी ताकदीवरती निवडणूक लढतोय. कोण म्हणते बी टीम, कोण म्हणते सी टीम. अरे बाबा, तुमच्या बी सी तुमच्याकडेच राहू द्या, आम्हाला एक क्रमांकाच्या मताने त्या ठिकाणी निवडून जायचंय म्हणून चिन्ह मिळालंय अनुक्रमांक मिळालाय 6. कारण कमी दिवसात आपल्याला माहिती आहे, मॅच जर जिंकायची असेल तर एका बॉलमध्ये जर 6 रन पाहिजे असेल तर काय मारावा लागतो? सिक्स मारावा लागतो. दिवस कमी आहे त्याच्यामुळे 6 ही निशाणी आहे आणि अनुक्रमांक 6 आहे आणि निशाणी काय? सिलेंडर. भडका उडवायचा आपल्याला, भडका. ज्यांनी महागाईचा भडका जो उडवलाय तो जाळायचा, सिलेंडर स्वस्त करायचंय, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव द्यायचा आहे, उभ्या असलेल्या सगळ्या तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे, तुमच्या तालुक्याच्या दुधाला भाव द्यायचा आहे, तालुक्याला पाणी आणून या तालुक्याची ओसाड जमीन ही हिरवीगार करायची आहे. याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभं राहा, मला प्रचंड मताने विजयी करा. या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो आणि स्वाभिमानानं हरिबाबाच्या मैदानात सांगतो, ज्या दिवशी खासदारकीची पहिली लोकसभेची पहिली सभागृहातली सभा असेल त्या ठिकाणी आरक्षण, संविधान, शेतकरी हे 3 प्रश्न मांडल्याशिवाय घरी परत येणार नाही, लक्षात घ्या. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो आणि आजच्या सभेची भाषण आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही माझे स्टार प्रचारक आहे. आमच्याकडे पाहिले का माणसं कसे आहे का कोणी? काहीच नाही. पवन भाऊ आहे, ते बोलता कमी, काम जास्त करतात, ते बोलतच नाही, पण काम मात्र एकदम परफेक्ट असतं. आता विचार करा, भगव्या आणि निळ्याची जोडी एकत्र झाल्यावर कोणाच्या बापाला तरी ऐकल का? अहो निळा आणि भगवा जोडी एकत्र असतो, आता त्याला जोडी गोंबार साहेब, तुमची मुस्लिम आघाडी आणि आदिवासी आघाडी आणि तुमची 3 जणांची एकलव्य संघटना. अरे एकलव्याचा निशाणा किती सुपर होता तुम्हाला माहिती आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आज तुम्हाला शब्द देतो जे कोणीच बोलत नाही, मी 4 दिवसापासून बोलतोय, आदिवासी हे या देशाचे मूळ निवासी आहे. तुमचा वन हक्क कायदा, जमिनीवर हक्क कायदा या ठिकाणी 100% पारित करण्यासाठी याच्या मागेही तुमच्या बरोबर लढाईत होतो. खासदार झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी आदिवासी समाजाला त्याचा वन हक्क कायदा हा मिळाला पाहिजे आणि त्याच्या हक्काची जमीन त्याला दिली गेली पाहिजे. याच्यासाठी सुद्धा त्या सभागृहात या पाठिंब्याचं ऋण मी फेडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
यानंतर जिल्हाध्यक्ष मोहन भाऊ पवार, दोनच शब्द, तुमच्या शब्दाला आम्ही उत्सुक आहोत. आणि यानंतर केक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे, म्हणून या ठिकाणी हा
सर्व महापुरुषाला तीव्र अभिवादन. जास्त काही नाही सांगणार. करण पंढरीनाथ गायकर अनुक्रमांक निकाल 6 आहे आणि यांची निशाणी आहे गॅसच्या सिलेंडर. येत्या 20 तारखेला तुम्ही यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी तुमच्याकडून आशा बाळगतो. बस थांबतोय.
सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय जायचं नाहीये, एवढं ध्यानात.
यानंतर केक कापला जाईल.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके मेहुणे Karan Bhau Gaikar यांच्या प्रचाराच्या सभेनिमित्त आपण आपला बहुमूल्य वेळ दिला. तसेच त्यांनाही आपल्या पांगरीकरांच्या वतीने भरभरून शुभेच्छा देऊ. त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
सभेमध्ये छोट्याले मुलं असतील त्यांनी इथं समोर यायचं आहे स्टेजवर. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा वाढदिवसाचा केक आपण लहान मुलांच्या हस्ते कापणार आहोत, म्हणून छोट्या मुलांनी समोर यायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय प्रकाश आंबेडकर आगे बढ़ो, करण भाऊ आगे बढ़ो, करण भाऊ आगे बढ़ो. आदरणीय साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी जेवणाची व्यवस्था पाठीमागे हॉलमध्ये केलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांनी, महिलांनी, मुलांनी सर्वांनी भोजन स्वीकारायचं आहे. हॅलो, सर्वांनी भोजनदान स्वीकारायचं आहे. आज आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा वाढदिवस.